नमस्कार, मी विजय डोळकर. काल आपण बघितलं असाल, इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरक्षणा सोडव संदर्भात काल सर्व प्रक्रिया पूर्ण झाली. 16 प्रभागातील 65 जणांचं आरक्षण काल आपण आयुक्त पल्लवी पाटील यांनी जाहीर केल्याचं पाहिलं असेल. आज या निमित्तानं आपण प्रत्येक प्रभागामध्ये बघत असाल, अनेक इच्छुक माजी नगरसेवक असतील, युवा सामाजिक कार्यकर्ते असतील, यांनी गेल्या वर्षभरापासून आपल्या प्रभागामध्ये विविध उपक्रम असतील, विविध सामाजिक काम असेल, याचा झपाटा लावला होता. पण आरक्षण जाहीर झाल्यानंतर असं लक्षात येतं की ज्या प्रभागामध्ये आपण काम केलं, ज्या प्रभागामध्ये आपण आत्मीयतेने नागरिकांच्या समस्या मांडल्या, आरक्षण जाहीर झाल्यानंतर आपण बघितलं असेल की बहुतांश प्रभागामध्ये महिला आरक्षण जाहीर झाल्यामुळे अनेकांच्या मध्ये नाराजीचं चित्र सध्या दिसत आहे. वर्षभरापासून तयारी करण्यात आलेल्या प्रभागामध्ये काहींना धक्का बसला आहे. परंतु आता सध्याचं चित्र पाहता अनेक प्रभागामध्ये, शेजारील प्रभागामध्ये आपला नंबर लागतो का यासाठी अनेक नेते मंडळी सध्या कामाला लागल्याचे या सध्याच्या चित्रावरून दिसून येत आहे. एकंदरीत बघूया आपण या येणाऱ्या काळामध्ये सध्याची स्थिती काय घडते हे आता येणारा काळ आणि येणारा वेळच ठरवेल. Vasundhara Shakti News साठी मी पत्रकार विजय तोडकर. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.